हॅलो फ्रेंड्स, आज आपण गिलक्याची भाजी बघणार आहोत. याआधी आपण भरलेल्या गिलक्याची भाजी आणि गिलक्याची भजी देखील बघितली आहेत. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर प्लीज नक्कीच बघा. गिलके सहजपणे पचणारी एक फळभाजी आहे. गिलक्याची भाजी करण्यासाठी वेळसुद्धा खूप कमी लागतो. गिलके ब्लड प्युरिफायरचं काम करतात. हे शरीरातील विषारी घटक बाहेर काढतात आणि यामुळे त्वचा तजेलदार दिसते. यामध्ये उपलब्ध असलेले आयर्न, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन्स अनेमिया, ब्लड प्रेशर आणि ब्रेन फंक्शन व्यवस्थित ठेवण्यासाठी मदत करतात. जर तुम्हाला ही भाजी आवडत नसेल किंवा करायला कठीण वाटत असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. यामध्ये अगदी कमीत कमी साहित्यामध्ये ही भाजी बनवलेली आहे. तर मी याला बॅचलर गिलक्याची भाजी देखील म्हटलेलं आहे, कारण की ही भाजी तुम्ही अगदी हॉस्टेलला राहत असाल किंवा रूम घेऊन राहत असाल तर तुम्ही तिथे गिलके आणा आणि कमीत कमी साहित्यामध्ये चविष्ट भाजी बनवा. म्हणूनच तुम्हाला ही रेसिपी दाखवत आहे, तर प्लीज रेसिपी पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे मी पाव किलो गिलके घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि बारीक बारीक असे चिरून घ्यायचे. ही भाजी आठवड्यातून एक वेळेस तरी आवश्यक खा. गिलके हे सहजपणे पचणारी एक फळभाजी आहे. याला आपण घोसावळीसुद्धा म्हणतो. तर खानदेशात याला गिलके म्हणतात, तर कोकणामध्ये याला घोसावळी असे देखील म्हणतात. तर गिलक्याची भाजी करण्यासाठी खूपच कमी वेळ लागतो. आता आपण कढईमध्ये 2 पळीभर तेल घातलेलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी घातलेलं आहे, त्यानंतर लसूण घातलेलं आहे. अगदी बारीक चिरून घालू शकता किंवा बारीक कुटून देखील घालू शकतात. 10 ते 12 कढीपत्त्याची बारीक चिरलेली पानं देखील मी घातलेली आहे. यामुळे खूप भाजीला छान चव येते. गिलक्याची भजी देखील खूप चवदार लागतात. या दिवसांमध्ये गिलके खूप प्रमाणात मिळतात, तुम्ही नक्की आणा, नक्की ट्राय करा. तो देखील व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर आता मी या तेलामध्ये हिंग घातलेला आहे आणि आता बघा तुम्ही हळद, तिखट आणि थोडासा गरम मसाला एवढंच फक्त याच्यामध्ये टाकायचं आहे, नाहीतर आपण धणे पावडरसुद्धा वापरू शकतो. आता आपण जे काही चिरलेले गिलके आहेत ते आपण तेलामध्ये फ्राय करणार आहोत, म्हणजे थोडंसं परतवून घेणार आहोत. अगदी 2-4 मिनटं हे छान परतवून घ्यायचं. तर भाजी परतवेस्तोवर आपण याचे गुणधर्म बघूया. गिलक्याची भाजी खाल्ल्याने आपला थकवा नक्कीच दूर होतो, शिवाय ती पचायला देखील हलकी असते. त्याचबरोबर अर्थरायटिसचा जर त्रास असेल त्याला ही भाजी खूप गुणकारी आहे. कफ झाला असेल तर घोसाळ्याचा म्हणजेच गिलक्याचा रस प्यावा, त्यामुळे उलटी होऊन कफ बाहेर पडतो. तर आता आपण या भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता या भाजीमध्ये आपण शिजण्यापुरता पाणी घालणार आहोत. अगदी कपभरच पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालू नका, नाहीतर भाजी पानचट होऊन जाते, अजिबात चव लागत नाही. तरी भाजी आपण पाणी टाकल्यानंतर जरा हलवून घ्यायची आहे. सगळं छानपैकी हलवल्यामुळे काय होतं की मसाला सगळीकडे एकसारखा लागतो. आणि आता आपण हिला वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर झाकण ठेवून द्यायचं आहे. अगदी 5 ते 7 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघणार आहोत. तर भाजी बघा किती छान शिजलेली आहे. अगदी 5 ते 7 मिनिटात शिजणारी ही भाजी आहे. जर कवळी गिलकी असेल तर अगदी पटकनच शिजतात. तर भाजी शिजल्यानंतर आपण यामध्ये घातलेले आहे 4 ते 5 चमचे भर दाण्याचा कूट. शेंगदाणे भाजून घ्यायचे, त्याचे टरफलं काढून घ्यायचे आणि ते शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तसा कूट मी इथे करून भाजीमध्ये वापरलेला आहे. पुन्हा झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि वाफेवर ही भाजी छान शिजलेली, गॅस बंद केलेला आहे. तर ही भाजी आपण आता छानपैकी एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत.
गिलक्याची भाजी खाल्ल्याने पोटाचा घेर देखील कमी होण्यास मदत होते. जर दररोज सकाळी तुम्ही घोसावळ्याचा किंवा गिलक्याचा रस प्यायला तर तुमचे वजन देखील कमी होण्यासाठी मदत होईल. अशा प्रकारे गुणकारी अशी भाजी आहे बघा, नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. याआधी मी गिलक्याची भजी आणि त्याचबरोबर भरलेल्या गिलक्याची भाजी देखील अपलोड केलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही ते नक्की चेक करा. तर अशा नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.